भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांच्याविषयी समाज माध्यमांवर अश्लील भाषेत आक्षेपार्ह पोस्ट केल्यामुळे एकावर जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेतले आहे. भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांच्याविषयी इन्स्टाग्रामवर अभि तळेकर पाटील या इन्स्टाग्राम आयडीवरून अश्लील शब्दात पोस्ट केल्याचे रविवारी रात्री निदर्शनास आले. त्या पोस्टमुळे सकल ओबीसी समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. दरम्यान या घटनेमुळे तालुक्यातील सकल ओबीसी समाज बांधवांनी संताप व्यक्त करत रविवारी रात्री जिंतूर पोलीस ठाण्यात जमा झाले होते. यानंतर सर्व ओबीसी बांधवांनी एकत्र येत अविनाश काळे यांच्या फिर्यादीवरून सदर इंस्टाग्राम आयडी असणाऱ्या इसमावर जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्याचबरोबर सकल ओबीसी समाज बांधवांच्या वतीने आज सोमवारी जिंतूर बंदची हाक देण्यात आली होती. MCN news मराठीकरिता माबूद खान, परभणी.
काल जी घटना घडली त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आपण शिकलेले, चांगल्या घरात जन्माला आलेले, चांगल्या संस्कृतीतले सगळे आपण आहोत. यानंतर आपल्या नेत्याच्या विरोधामध्ये मग तो कोणीही असो, त्याच्या विरोधामध्ये कोणीही पोस्ट टाकू नये, ही पहिली विनंती. जिंतूरचा असेल, सगळ्या सगळ्या समाजाचा असेल, अशा पोस्ट टाकू नका आणि आपल्या पण पोरांना कोणाच्या विरोधामध्ये वाईट पोस्ट टाकायची नाही. यानंतर अशा वाईट पोस्ट जर टाकल्या गेल्या तर त्याला कायदेशीर आपण मार्ग काढणारच आहोत, पण आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ येऊ नये ही एकदा तुम्हाला हात जोडून विनंती. यानंतर PI साहेबांना काल रात्री सगळ्या पोलीस प्रशासनानं आपल्याला सहकार्य केलं, त्याच्या वडिलांना सुद्धा अटक केली, मुलाला अटक केली, त्यामुळे प्रशासनाचे बी आभार आणि मार्केटच्या सगळ्या व्यापाऱ्याचे आभार. तुम्ही आलात, तुमच्या सगळ्यांचे आभार.
करण्यात आली त्याबद्दल रात्री आपले सगळे समाज बांधव पोलीस स्टेशन येथे 200-300 कार्यकर्ते जमले आणि पोलीस प्रशासनानेही त्यांना आम्हाला सर्वांना सहकार्य केलं आणि त्या आरोपीला अटक केलं. बाबांनो, हा विचार जो आहे हा संस्काराचा विचार आहे. आपल्यामध्ये संस्कार रुजवणं खूप महत्त्वाचं आहे. दुसऱ्यांचे जे संस्कार आहेत ते वेगळे संस्कार आहेत. आपणही अशा काही वाईट पोस्ट करायच्या नाही, परंतु त्या ज्या काही पोस्ट झाल्या त्या पोस्टबद्दल आपण कधी अर्ध्या रात्री रस्त्यावर उठलं पाहिजे आणि ओबीसी काय आहे हे आपण दाखवून दिलं पाहिजे. ही लढाई एका समाजाची नाही किंवा एका जातीची नाही किंवा वंजारी जातीची नाही किंवा धनगर जातीची नाही, ही संस्काराच्या विरुद्ध संस्कार ही लढाई आहे. त्यामुळं सगळ्यांनी इथून पुढे जे काही होणार आहे, जो काही आपल्यावर अन्याय अत्याचार होणार आहे, जो काही मायक्रो ओबीसीवर अन्याय अत्याचार होणार आहे, त्यासाठी आपण सगळ्यांनी खंबीरपणे रात्रंदिवस काम करायला पाहिजे आणि एकत्र यायला पाहिजे. आपण या ठिकाणी सर्वजण जमलात आणि आपली जी काही एकी या ठिकाणी दाखवली त्याबद्दल पुनश्च खरं आपल्या सर्व ओबीसी बांधवाचे मी अभिनंदन करतो आणि पुन्हा तुम्ही संघर्षानं पेटून उठाल ही सगळ्यांना आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
यांच्याबद्दल चुकीची पोस्ट केली होती. त्या चुकीच्या पोस्टची ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी दखल घेऊन रात्री 9 वाजता लगेच तहसील कार्यालयासमोर जमा झाले व जिंतूर शहरातील व परिसरातील 100-200 कार्यकर्त्यांनी आम्ही सर्वांनी जाऊन जिंतूर पोलीस स्टेशन या ठिकाणी त्याच्या विरोधात गुन्हा नोंदवला. गुन्हा नोंदवल्याच्या नंतर पोलीस प्रशासनानं सुद्धा आपल्याला खूप मदत केली. तात्काळ आरोपी व आरोपीच्या वडिलांना लगेच अटक केली. परंतु माझी आणखीन एक प्रशासनाला विनंती आहे की नवीन ITR कायद्यानुसार केवळ पोस्ट करणारा हा एकच व्यक्ती दोषी नसून त्यामध्ये त्या पोस्टला ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं आहे हे सर्व त्याची हिस्ट्री काढून, त्याची माहिती काढून जेवढे त्याला दोषी आहेत या सर्वांवर सह आरोपी म्हणून गुन्हा नोंदवावा अशी पोलीस प्रशासनाला विनंती करतो. आणि सर्व ओबीसी एकजुटीनं सर्व ओबीसीच्या कार्यकर्त्यांनी जी एकजूट दाखवली त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
त्या घटनेच्या अनुषंगाने पोलिसांनी तात्काळ तो जो अल्पवयीन मुलगा आहे त्याला अटक केलेली आहे. त्याचा जो पालक आहे म्हणजे वडील, ज्याच्या नावावर मोबाईल आहे, तर त्याच्या वडिलाला बी अटक केलेली आहे. आणि ती पोस्ट जो कोणी लाईक आणि शेअर केलेली आहे, फॉरवर्ड केलेली आहे, तर त्याला सुद्धा आपण आरोपी करणार आहे. त्याच्यामुळं आता आपलं जे आंदोलन झालंय ते आपण सर्वांनी शांततेत आपापल्या घरी जावं.